बाई, ये म्हातारा आता मा म्हातारा ना लय बडबड करीत बसल. येत अजून उठले नाही, यांची झोप म्हणा. यांनी फार आता नको नको करून सोडले. थांबा आता मलाच पाहू दे घरात जाऊ. पुढं तरफडेले काय माहित पडेल. का हो?
काय?
अहो, उठा ना.
थांब ना.
ते मा म्हातारा येईल, उठा लवकर.
तो म्हातारी काय करेल मला?
काय करील म्हणजे मुंडीवर पाय देईल तुमचा.
हा का?
उठा घर जावाय ठेवलाय ना काय बाबा आलं ते म्हातारा.
शांता, ए शांता, काय चालू आहे?
काय नाही, काय नाही दादा, आले का तुम्ही?
हा मग आलो ना आता.
झाले कांदे भरायचे?
कांदे भरायचे झाले. काय करू राहिला पाहुणा?
हा कुठं पाहुणे आवरले सगळं पाहुण्याचं.
काय?
ते आंघोळीला गेले.
आंघोळीला आत्ताशी? दिवस किती वर आला.
जाऊ द्या बा, नका सारखं बडबड करीत राहू.
हा? इकडे काम पडले. नाही नाही, काम किती आहे? काय नुसतं आयतं खायला आला का जावई?
अहो इकडे या तुम्ही.
काय तू बोलत नाही काय नाही.
अहो तुम्ही ना दादा तुम्हाला सांगते, तुम्हाला लय आग होती, तुम्हाला म्हणले घर जावाय ठेवू नका, तर तुम्ही म्हण मला घर जावायच ठेवायचे, मा एकच पोर वाणी तुमची.
हा हा नाही नाही, हे लाड नाही चालायचे.
हा
ते अजून पाणी राहिले भरायचं.
बरं मी काय शांत आहे.
हा
बरं जेवायला मटण आणलंय ना?
हं, मटण नाही आता आज.
मटण बनव पटकन.
ये बाई,
मटण बनव पटकन.
अहो कालच खाल्लं ना,
बाई, मी
मग आता बोंबलाची भाजी बनव.
मग दुसरं काय कोबू फुलवर वांगे नाही खायचे?
ते नाही रे, ते नाही जमत नाही मला. माझ्या तोंडाला चव नाही.
या बा.
तुम्ही दोघांनी माझ्या डोकं आउट करून ठेवलं पार. हा
नाही नाही,
हे बाई शांती, मी तोमुळे येईल ना, नाही तर मला इकडे
खरंच
काय
काहीच गरज नाही थांबायची.
काय गरज नाही म्हणजे
हा आपल्या घरी कमी आहे का? तूच बघ, चला मा बापाच्या, चला मा बापाच्या घरी, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
काय कमी पडलं तुम्हाला?
नाही, कामाचा पत्ता नाही. नाही, कामाचा पत्ता आहे का जावायचा?
हा
काय करत्या काम सांगा बरं.
मी कामाला नाही येईल मामा.
हा नुसतं मटण आणा, बोंबील आणा, आमका आणा.
हा तिनं मला सांगेल
हा इकडं नुसतं
काय सांगेल?
काहीच करू नका म्हण,
खायचं. आता दिवस किती वर आला?
हा मी काय सांगितलं?
आणि मी करणार नाही काहीच.
हा ना, म्हणजे तुम्ही आईतच खाणार आहे.
हा हा
हा
11 वाजले, आत्ताची आंघोळ झाली.
तो आपल्याला पटलं तर हा म्हण, ठेवायचं काय
नाही नाही, ते आता पाणी.
मग काय तुम्हाला निघून जायचंय का आम्हाला सांगा?
आपल्याला निघून जायचं
कोणा मी नाही आली का?
हा
मी एवढं माझ्या सुखाचे दिवस सोडून तिकडे कायला येऊ?
का बरं नाही येणार? हा मग तुला तिकडे काय उन्हात टाकले काय म्या?
हा तिकडे तुमची म्हातारी सारखी भुकत राहते मग.
हा बुकल ना, आपण सुईच राहिला काय बुकल?
आणि तुमचं काय एवढं हाल आहे हो?
हा
गाबा गाबा खाते, एवढं पोट झालंय तुमचं.
मग पोट झालं ना.
मग
हा मग काय कमी पडलं तुम्हाला इकडं?
आवर बरं पटकन आवर, तो आपण सांग मटण आणायला.
बर 11 वाजता आंघोळ झाली.
काय कमी पडलं ते सांगा.
मी किती पाणी भरून आलो. ये बाई, पावडं देतो राहील तेवढं पाणी भरून या, लगेच मटण आणतो.
हा तुमचा काय गडीबिडी नाही मी
हा हा
जा तेवढे कांदे भरून घ्यावा.
जवाई जरा जवायचं राहत राह.
नाही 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 नाही, असं नाही.
हा जा तिकडे.
नुसतं 11 वाजता त्या आंघोळ आणि हे नाही चालायचं.
हा हे आवर शांती आवर,
काय
नाही नाही, चला चला, तेवढं पाणी मोटर चालू आहे तिकडे.
पापड बिपड बोल मला नका.
नाही नाही, काय शांत शांत पावडा आण रे.
शांती सांगे काय येड
हा? जाते का नाही तिकडे पाणी भरायला?
जा
नाही हो, मला नाही होत हो.
नाही, असं कर शांती, तुम्ही दोघं जाते तुमच्या घरी तिकडे.
कुठं? अहो जा ना पाणी भरायला.
हा
तू काय एवढं करून राहिली शांती?
काय आता काम नाही धाम नाही काही नाही.
पावडा कुठे?
सकाळी 11 वाजता आंघोळ झाली, हे असं चालत आहे का? हा
अहो ते म्हातारा कवर जीव काढी. हा सकाळी उठून पाणी भरून
ते कवर काढी म्हणजे
बा, काम करायचं तर राहा, नाही तर पाहतो मग मी संध्याकाळपर्यंत नाही झालं भरायचं तर.
आले आणि तुम्ही ऐकते नाही नाही, जातील ते जातील.
हा सांग तेवढं समजून.
हा हा हा.
शांत आहे, मला नाही होत ग.
अहो तुम्हाला लाज वाटते का? ते म्हातारा माणूस काम करतोय, तुम्ही काहीच काम करते नाही. हा इकडं घर जावाय म्हणजे तुम्ही आई तर इकडं तुम्हाला पोसायचं काम आहे.
आता मी का अगं मग मी का त्याच्या काम करायला आलो का तो बापाची?
मग तुम्ही काय इकडं नुसते खायला आले का?
हा.
हा मी तुम्हाला फारकतच देऊन टाकणार आहे आता, मला लागतच नाही.
या बाय पावड्या दांडा पाहिला कसा आहे?
मी ना आता फारकत घेऊन टाकणार तुम्हाला सांगू.
ए शांती, या बाय सारखी वटवट लावू नको.
मला राच नाही तुम्ही. काहीच काम करते नाही ते मा म्हातारा पार मराय टेकले माहितीये का?
बरं चाल, मला मोटर चालू करून दे तू आता ना.
आणि तुम्हाला काय रोग होईल का मोटर चालू कराय? हा
मला रोग झाला तुला काय मिळेल?
काय मिळेल म्हणजे?
हा हा ना,
मला नकोच तुम्ही आता, तुम्ही काहीच कामाचे नाही, नुसतं आयतं खाताय तुम्ही.
बरं जातो मग बरं तुम्हाला.
हा जा लवकर.
यो बाबू ते आहे. या का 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 यायची हे पाणी नको मला पण. हा बाबा शांती,
काय झालं आता?
लय पोटात कळा नाही राहिल्या,
बाई तुम्ही ना लय डोंगाडे खरंच.
लय अवघड झालं.
तुम्हाला पाणी भरायला लावलं ना म्हणून तुमचे नाटकं चालू आहे.
नाही काय नाही, फक्त बटन दाबलं, एकच बार मोडलं, लय कस तरी झालं पोटामध्ये, नुसतं खालून आज ते होत मच्छी मध्ये तोडीत
तुमच्या काही पोटातही दुखत नाही, काहीच नाही. हा हा काय होतंय काय नेमकं? खालून काय मच्छी मध्ये म्हणजे
टोचू राहिलं मध्ये.
मुळेच झाले का?
नाही अगं मुळात माग राहते शांती, पोटातलं सांगते तुला, मग मध्ये टोचत
तुम्ही म्हणता टोचीत आहे म्हणजे नेमकं. हा मग ते किडा असेल अपेंडीचा.
काहीतरी आहेच.
मग जा तिकडं, तिकडे वावरात झोपा जा.
तो आपल्याला सांग ना, तो आप
आता काय करू मी?
तो आपण काहीतरी सांग ना आणायला एखादी क्वार्टर मीटर
म्हणजे क्वार्टर टोचत आहे आणि क्वार्टर प्यायची वरून.
ते. अहो मग ती गार पडेल ना मधी.
हा ना चला आता इळाच घेते.
हा काय आला?
ते किडा आहे ना कापून टाकीते त्या किड्याला, डायरेक्ट तुमचं हेच करून टाकीते आता.
हा डायरेक्ट.
हा तुमचे लय नाटक झाले आता.
अगे तुला कस काय जमल ते शांती?
थांबा. हा
अगे डॉक्टर का जाऊ करावं लागेल ते कापायचं.
काय डॉक्टर काय येते का मग? हा खरंच तुमचं दुखत आहे ना?
नेईल का तो आप नेईल?
चला डॉक्टर का चला मग.
हा बस दुखत आहे. हा?
खरंच दुखत आहे ना? ऑपरेशन करून घेते आता डॉक्टर कोण लगेच. हा काय नाटक.
जोडीदाराकडून जाऊ येत इथंच बसेल. का रे बाबा, लय चिंतेत बसलाय.
काय जावयाचं लय टेन्शन.
हं? काय झालं डावायचं आता?
जावई असं सकाळची दारू प्यायची, सकाळी जे प्यायची, संध्याकाळी प्यायची, दररोज मटण आण.
आणि कधी आला तो?
अहो काय विचारू नका.
म्हणजे ते मागचे 6 महिन्यापासून गेले इथंच आहे का अजून?
हा 6 महिन्यापासून इथंच आहे, काम करायचा पत्ता नाही, घरी नाही गेलाच नाही.
घरी नाही जायला अजून? अरे त्याला 7-8 महिने झाले येऊन अजून.
लय आईत खाऊ जावं येतो.
ते आयला डोक्याला ताणच झाला मग तुझ्यावाला.
काय मला असा त्रास आहे, सकाळी 10 आणि 11ला उठतो झोपतो, आंघोळ केली का लगेच दारू, लगेच मटण नाही तर बोंबील पाहिजे खायला.
हा हा दे ना हाकलून.
तेच करावं लागेल. त्या हे पोरगी आपली एकच असल्यामुळं मला त्या पुरीमुळं बोलता येत नाही आता, असं
ते पोरीला सांगायचं जा तुझ्या तुझ्या थोड्या दिवस दे काढून जाऊ दे.
तेच करावं लागेल.
ते दिले आता मग 1 2 3 4 5 6 7 8 महिने झाले.
मग 8 महिने झाले मी जाम झालो ना,
हा आणि रोज दारून रोज मटण आणि हेन तेन.
मग
बरं ते आई जरा तू करायची हो कामाचं. पण त्या दिवशी बी मी आलो एकदा, 11च वाजता उठलं म्हणे.
लई लई टेन्शन दिलं मला. हम्म.
मागं 2-3 महिन्यापूर्वी आलो, 1:30 वाजता झोपेतून उठलं म्हणे.
असंच आहे का, काम नाही करायचं आणि खायला तर प्यायला ती पोरं ऐकत नाही ना, ते काय करावा.
हा, पोरीला समजून सांग जरा.
हम्म.
काय त्याच्यावर काय उपाय? हे आणायचंच नाही आई.
नाही.
मटन मच्छी हे दारू बिरू बंद करून टाक, चट आपाप निघून जाईल.
अहो, आपल्याला आज वाटतं जाऊ द्या बुवा, आज करील उद्या करील काम.
नाही, कोबी फ्लावर शिमला मिरची आणि तिखट ठेचा हेच खाऊ घालायचं.
हम्म. तेच करावं लागेल आता.
मागं काय त्याला आजार झालता म्हणे, ते काय बरं आहे की नाही?
ते नाही नाही, बरं काय ते नाटक करतो पाहुणा तू.
काम सांगितल्यावर.
काम सांगितलं नाटक करतो आम का तर तरबेज.
आणि मटन मच्छी खायला एकदम तरबेज आहे.
ते द्या तुम्ही किती द्या, खाणार.
बरं, बाकीचं अजून काय झालं?
खाले का झोपली. काही नाही, बाकीचे हेच आपले कामधंदे चालू आहे शेतीचे, आता कांदे काढायचे.
किती दिवस? अच्छा, स्वयंपाक पाणी ती शेजारीन करून देते की नाही मग?
हम्म? नाही नाही.
नाही देत का अजून? अच्छा, आता पोरगीच आहे त्याच्यामुळे तिचं काही काम नाही आहे.
हा, पोरगीची त्याच्यामुळं.
पहिले देत होती ती शेजारीन स्वयंपाक पाणी करून.
हा ना, द्यायची ती, पण आता आहे पोरगी जावई, मला वाटलं जावई काम करील का, काहीच नाही ना.
हा, हे बघ, आता तू एक काम कर, याला हाकलूनच दे.
तेच करतो आता.
यांच्या नादी लागू नको, हे रिकामी उद्योग करू नको तू आता.
कुठे गेले होते?
हा, ते थोडं पोट दुखत आहे ना त्यांचं.
कुठे गेले होते? काय फोन?
हा,
हा,
काय हो राहिलं?
नाही हो.
अहो दुखत आहे, जाऊ द्या आता दादा, तुम्ही काय बडबड.
बरं दवाखान्यात नेलं होतं का?
हा हा हा, दवाखान्यातच नेलं होतं.
कुठे कुठे?
या त्या डॉक्टरकडे नेलं होतं दुसऱ्या.
देशीवाले डॉक्टरकडे नेलं
हा
नाही नाही
असेल, देशी डॉक्टरकडे.
हा, दे नाही नाही, देशी नाही.
नाही नाही, देशी आणू का लगेच नीट होईल पा.
चला झोपून घ्या. हा, देशी लागती का?
हा, तुला सांगतो नाही
नाही. ओ शिबलू,
हा,
बाबा, या ये याचे नाटक आहे हे पाहुणेच.
ओ शिबलू,
हो चिपली वा ना.
मग जाऊ द्या.
हा हे बा,
तूही नको म्हणा.
ते म्हण, नाही नाही, मी येणारच नाही शांत.
तर मी पिशी भरून ठेवेल. हा सांगते आता तू जायचं, तुझा लाड नाही आता माझी मी पाहतो, मला काय भाकरी करायची मी हाताने करीन.
कोण?
जरी ही पिशी घे.
त्याच्या हातात द्या ते.
नाही नाही, निघून जाईल तुम्ही.
नाही हो. अहो दादा, तुम्हाला कोण खाऊ घालील?
तुम्ही दोघं जाऊ दे, मी हाताने करून खाईल, हाताने करील मी.
हा, नका नका, नाही नाही, इकडं माय म्हातारी असती तर गेले असते, पण तुमच्या भाकरीचे हाल होतील ना.
जाऊ दे, जा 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 आता तुम्ही. नाही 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 नाही, ये याच नाही चालणार ते तुम्ही.
हा,
मी तो नाही नाही, आई अहो हे
काय हो काका, काय झालं? हा,
पाय बकळत आहे पाय ग.
पाहुणा असं आहे, काम नाही करीत, धंदा नाही करीत, सकाळपासून दारू प्यायची, हे करायचं, मग आता
अहो, काहून काढून देऊ राहिले? पाहुणे चुकी आहे. पण मग तिची तिची काय चुकी बरं तुम्ही तिला काढ.
तिच्यामुळेच तो राहतो ना इथं.
तिच्यामुळं राहतो ना.
अहो, मग आता नवरा आहे म्हणल्यावर पण मग तुम्ही काम करायचं ना बाबराव, असं काय करता तुम्ही?
अहो होत नाही हो काय.
हा, मटण खायचं, हे करायचं, बोंबील खायचं, हे सकाळी दारू, संध्याकाळी दारू, हा हे सगळं मग.
होत नाही. हो, मग आता खायपुरतं तर काम करता ना तुम्ही. हा
550 रुपये खर्च आहे.
हा,
हा, ते आहे म्हणा, पण मग शांत चांगली होती हो, राहून द्यायची.
आता काय करते ते, तिच्यामुळं आपल्याला
ती पण.
तरी दादांना म्हणत होते घर जावं ठेवू नका.
हे
अगं लय दुखू राहिलं, लय दुखू राहिलं.
हा हे बा, हे नाही, हे
आता तुम्ही सांगा, मला
शांती
नाटक आहे.
धड यांच्याकडून बोलता येत नाही, धड यांच्याकडून बोलता.
हे बा,
शांती
हा बाई, खरंच.
आता जर दारू दिली तर लगेच नीट होईल, काय
लय दुखू राहिलं. शांती
अहो, ते बेवडेच आहे राजी, काका, तुम्हाला माहित नाही
दुखत नाही.
शांती लय दुखू राहिलं.
पाहिले बसून.
काय दुखू राहिले?
हा ना,
हो, तिकडे गेला
नाही नाही, जा तुम्ही दोघं
शांती.
बरं दादा, असं करा, आजच्या दिवस राहतो, सकाळी जातो.
बी. हा. नाही नाही, हाय आमच्या शेजारी.
हा चला.
या या आहे ना, या आम्हाला भाकरी दे.
आम्ही का बाई शांत बाई तो.
हा, चला तुम्हाला आता.
शांतीला दुखू राहिलं.
नाही नाही, आता राहतोच आजच्या दिवस.
नाही नाही, आजच्या दिवस नाही.
ऐका ना, याची बस जाईल मग निघून.
चला आता बस आहे तुम्हाला
हा, जाऊ दे.
नकोच.
एक एक 15 मिनिटात बस आहे. जा आता तू का नाही
पाहिलं ना,
चल आपल्या घरी चल.
थांबूच नको. हा चाल, जायचं.
तुमच्यामुळे झालंय सगळं.
हा चल
हा
हा काय चाल, तिकडे काम करायला नाही त्या मला.
चल.
हा,
याला काल किती तो
हा.
नाही नाही, एसटीत बसून देतो ना.
आपल्याला काल किती नाही नाही दाखव येऊ. काय घेतो मागं?
आणि जाय मग, जा लवकर,
एक दे
काय लवकर जाते.
चल जा तू.
दे चाल.
झालं ना तुमचं समाधान आता?
हा चाल.
ते तो घर जावं येऊन बसला त्या म्हातारा.
बरं झालं दिलं काढून ते म्हातारीच्या हाल
हा? मी
नाही नाही, लय डोक्याला
काय.
मी मी चाललं तिला.
ताण.
म्हातारं काय बाहेरच दिसायचं मला, ते घरात घुसेल दिसायचं.
अहो
आपण ते ऐकतच नाही ना, ऐका.
घरात झोपेल, प्यायचं आणि झोपायचं, खायचं,
हा? आणि बरं,
हा ना.
बाकीचं काहीच नाही.
दोन टाइम मटण लागत, मच्छी लागती, बोंबील लागते, अंडे लागते,
हा, बाकीचं काहीच नाही.
नाही नाही, बरं झालं तुम्ही काढून दिलं.
दोन क्वार्टर लागते.
तुम्हाला दोन
दोन क्वार्टर
एवढं
भाकरी लागल्या ना, मी टाकून द्यायचे.
मी ते विचारलं ना, तुम्हाला विचारलं ना.
चालेल चालेल. हा त्या हा गावाला गेल्या होत्या म्हणून आपण म्हणलं पाहू बुवा आता.
हा, मी 2-3 दिवस गावाला गेलते जरा.
म्हणणे जा.
नाही, आता तर केलं असं ना ते स्वयंपाक.
हा, करून गेली स्वयंपाक.
बरं बरं, चालेल. काय नाही, संध्याकाळी टाकून देईन मी दोन भाकरी.
हा चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल, जाऊ का मग?
हा या, चला आता मग.
चला जाऊया आपण बी आता.
तुमचं हा येऊ फिरून थोडं.
हा? हा, येऊ थोडं फिरून.
हम्म. डोक्यात ताण गेला आपल्या.
अहो रे, बरं झालं तू ऐकलं माझं वालं, नाही तर त्याला ताण देत होती एकदम.
हा, नाही नाही, बरं झालं तुम्ही मला.
बोगस माणसं आहे.